जेव्हा तुम्ही संकल्प करून त्याच दिवशी एक ऐवजी 8 हनुमान चालीसा वाचण्याचा संकल्प करतात, ती हनुमान चालीसा सिद्ध होते. तर गायत्री साधनेचा एक आउटपुट असं आहे की तुमच्यात ब्रह्मराक्षस सुद्धा जवळ येत नाही.
पावफुल.
चुकीच्या मार्गाने फार लवकर जातो. शिव्या, एकदम घाणेरडं बोलणं, ही स्टाईल आहे आजकालच्या तरुणाची. मित्रांनो, याच्याने तुमची ऊर्जा वेस्ट होत असते. असं म्हटलंय की कैलासात पण एक डायमेन्शनचा दरवाजा आहे, ते ये जा करत असतात.
बर.
दुसरं काशीमध्ये आहे.
माझा असा एक प्रश्न होता की आपण मागासपासून हेच बोलतो की बाबा साधना करा, साधना करा, ही सिद्धी घ्या, ती सिद्धी घ्या. पण एक बेसिक प्रश्न माझा असा होता की नक्की साधना करायची आहे एखाद्या साध्या माणसाला, आमच्यासारखी सामान्य माणसं आहेत, फक्त आपण हेच बोलतोय की बाबा भैरव तंत्र, बगलामुखी, पण हे जेव्हा तुम्ही साधनेत उतरता तेव्हा या गोष्टी हळूहळू समजत जातात. पण सामान्य माणसानी साधनेची सुरुवात कुठून करायची, त्याच्या घरातनं, संसार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तर ते थोडं एक बेसिक सांगा तुम्ही की बाबा साधना करणं म्हणजे काय नक्की, कशा पद्धतीने बसायचंय, डोळे झाकायचे, कुठल्या प्रकारची मुद्रा आहे आणि कशा टाईपमध्ये कुठल्या टायमिंगला बसायचंय, हे एक जरा क्लिअर करा आपल्या प्रेक्षकांना.
ओके, सर्वात महत्त्वाचं, ज्या देवतेवर तुमचा प्रगाढ विश्वास असेल किंवा मग कुंडलीनुसार तुम्हाला देवता तुमचा इष्टदैवत कोण आहे तेही काढता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं स्वतःचं आकर्षण काय आहे ते ठरवा अगोदर. जर तुम्हाला पैसे हवे असेल तर कुबेर आहे, लक्ष्मी आहे. हे बघा, ज्यांच्याकडे जे खातं दिलेलं आहे ना त्यांची साधना तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार करावं लागेल.
थोडक्यात करायचे. बर बर ओके.
तर मुळात सामान्य माणसासाठी रोजचा वेळ असतो, घरी आलेले असतात. एक तर झोपण्याच्या अगोदर 15 मिनटं तुम्ही जेव्हा झोपत असतात आणि उठल्यावर 15 मिनटं. मुळात तुमच्याकडे वेळेची कमी असते. अगोदर 10-15 मिनिटापासून सुरुवात करा. 10:45 ते 12 हा काळ एकदम चांगला आहे साधनेसाठी, कारण आजूबाजूचं वातावरण हे थंड व्हायला लागतं, म्हणजे शांत व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस ब्रह्मांडीय दरवाजे उघडतात, म्हणजे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही जप करायला लागतात ना, त्यावेळेस एक फ्रिक्वेन्सी तयार होते. आणि जे हे दैवत असतात ते ह्या ब्रह्मांडात राहत नाही, ते दुसऱ्या डायमेन्शनमध्ये असतात. ते पृथ्वीवर नसतात. शिव फक्त कैलासात आहे, परंतु असं म्हटलंय की कैलासात पण एक डायमेन्शनचा दरवाजा आहे, ते ये जा करत असतात. दुसरं काशीमध्ये आहे. बऱ्याच गोष्टी आहे. मुळात साधना करत असताना तुमच्या ज्या देवावर दैवतावर विश्वास असेल त्याची साधना, त्याचा मंत्र जप करायला घ्या. आणि तो जप करत असताना तुम्ही 1 मिनिटापासून 2.5 तासापर्यंत ज्यावेळेस आसनावर शांत बसू शकतात त्यावेळेस तुम्ही सिद्धिमार्गात जाऊ शकतात. कारण सिद्धिमार्गासाठी जप हा मिनिमम 10 माळी असतो.
बरं.
तर त्यात 108 मण्यांची माळ 10 माळी करायला लागतात त्या, म्हणजे मिनिमम 1000 माळीच्या वर 8 आपण सोडून देऊ, 100 धरू.
108 मण्यांची माळ. ओके. बरं.
आणि आपण म्हणतो ना बाकी देवाला अर्पण बुवा, त्या पद्धतीने असतात.
हं.
आणि मुळात एक गमक सांगतो, कुठलाही साधना करत असताना संकल्प घ्या, म्हणजे मी, माझं नाव, माझं गोत्र, काय करण्यासाठी, कोणत्या देवतेसाठी आणि काय मिळवायला हवंय म्हणून साधना करतोय. परंतु त्याच्यातही एक बंधन असं आहे की जर तुम्ही सकाम साधना करा तुमची परीक्षा जास्त होते.
सकाम साधना म्हणजे?
सकाम म्हणजे काहीतरी तुम्हाला मिळवण्यासाठी जी तुमची मनोभावना असते त्याला सकाम म्हणतो. आणि निष्काम म्हणजे काहीही मिळवायचं नाही, बस निस्वार्थी.
निस्वार्थीपणा.
मग त्याच्यात तुमचा धोका एकदम नॉर्मल होतो.
बरं.
मग अशा वेळेस तुम्ही बैठक म्हणून मंत्रजप रोजचे सुरू करा. कुंडलीनुसार तुमचे ब्राह्मण वगैरे असतील त्यांना विचारा, किंवा बऱ्याचशा ॲप आहेत त्याच्यात तुम्हाला कुंडली काढून तुम्ही, आणि जर नाहीच मिळालं तर आम्ही आहोतच, प्रश्नाचे उत्तर आपल्याकडे भरपूर आहेत, तुम्ही आम्हाला विचारू शकता. हां, कारण कंटाळा माणसाला भरपूर असतो, शॉर्टकट शोधतात ना आपण. हां, तर मुळात जी आपल्या मुळात तुमच्या आईवडिलांवर श्रद्धा असेल त्यांचे नाव घेऊन तुम्ही बसावं, मंत्र जप करा, हरकत नाही आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे की आईवडिलांना संकटात पाडू नका, त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, आपणच त्यांची सेवा करण्यासाठी आहे.
<laughs>
तर देवतांचं आपल्याकडून ज्या काम करून घ्यायचे, लक्ष्मी असेल, काय तुमची इच्छा असेल तर अगोदर मंत्र जप करायपासून सुरुवात करा. मग एखादा गुरु घ्या आणि त्यानुसार साधना करा.
बरं.
आणि असंही आपण मोबाईलमध्ये रीलमध्ये बसलो की 1, 1.5, 2 तास अशी सहज घालवतो. त्याच्यात आत्ताची तर एक फॅशन आहे, चुकीच्या मार्गाने फार लवकर जातो, शिव्या, एकदम घाणेरडं बोलणं, ही स्टाईल आहे आजकालच्या तरुणाची. मित्रांनो, याच्याने तुमची ऊर्जा वेस्ट होत असते.
बरोबर.
ऊर्जा साचवायची आपल्याला, ती धारण करायची आहे. आणि ती ज्यावेळेस आपल्या शरीरात भिनते ना, त्यावेळेस तुमचं सौंदर्य, तुमचं वाचासिद्धी, म्हणजे तुम्ही बोलाल ते सिद्ध होत असतं. आणि हा विषय वेगळा आहे. फक्त एक सामान्य साधक म्हणून तुम्हाला कॉन्फिडंट, तुम्हाला रोजच्या जीवनातला येणारा थकवा, त्रास, मानसिक त्रास याच्यातून तुम्हाला मार्ग मिळत जाणे, आणि ऊर्जा काय करते की तुमचा मार्ग सोपा करत जाते.
बरं.
येणाऱ्या त्रासाला तुमच्यापासून कमीत कमी कसा होईल याचं तुम्हाला एक आश्वासक देत असते. म्हणून ऊर्जेची आपल्याला एक धारणा करायची असते. आणि याच्यासाठी महाशिवरात्र एक मस्त पर्व आहे. जर साधनेची सुरुवात एक नागपंचमी असते मंत्रतंत्रासाठी, परंतु महाशिवरात्री the best, कारण त्या दिवशी रात्री शिव ऊर्जा जागृत असते आणि ती आख्यायिका पण आहे.
बरं.
तुम्ही इंटरनेटवर जाऊन सर्च करा, मी काही वेगळं सांगत नाही आहे, कारण आपला तो विषय नाही आहे. महाशिवरात्री पर्व हे साधना चालू करण्यासाठी अत्यंत सोपं आणि सहज एक मुहूर्त आहे असं मला वाटतं.
ओके. थोडक्यात सामान्य लोकांनी महाशिवरात्रीपासून सुरुवात करायची.
येस, येस,
सुरुवात करा म्हणजे थोडक्यात साधना. बरं, आता तुम्ही सांगितलं की बाबा टायमिंग सांगितला तुम्ही थोडक्यात 10:45 ते 12च्या मध्ये बसा उपासनेसाठी.
बरोबर.
पण मुद्रा कशा प्रकारची पाहिजे आणि खाली बसकर वगैरे किंवा काही आसन घ्यावं का?
हो.
कारण की मी भरपूर ठिकाणी असं ऐकलंय की आपण जेव्हा जमिनीवरती बसतो, आपण जी साधना करतो तर तिथे आपली जमीन ती ऊर्जा खेचून घेत असते. तर ते एक महत्वाचा मुद्दा की आसन वगैरे आपण घ्यायचं आहे का बसताना?
एक सोपं उदाहरण विचारतो तुम्हाला, जर माहिती असेल सांगा. जर आपण लाकडावर उभं राहिलं आणि करंटची वायर हातात धरली तर करंट लागतं का? लागतं का? हां, नाही ना. असंच असतं. जे आसन असतं, आपली जी ऊर्जा क्रिएट झालेली असते ते आपल्याला सहस्रार चक्रामध्ये भिनवायची असते, स्टोअर करायची असते, आपलं बँक बॅलन्स जमवायचं असतो. म्हणून आसन हे सर्वात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, 90 अंश कोनात आपल्याला मेरुदंड ठेवायचा असतो, कारण आपली कुंडलींचा प्रवास मुलाधारापासून शस्त्रापर्यंत. कारण मित्रांनो, तुम्हाला सिद्धी कधी मिळते? तुमचे सातही चक्र ज्यावेळेस फ्रेश होतात, ॲक्टिव्ह होतात.
बर.
आणि मुळात आपल्यामध्ये जी ऊर्जा आहे ती स्त्री शक्ती आहे, पुरुष शक्ती नाही. म्हणून कुंडलिनीला स्त्री शक्तीचा दर्जा दिलेला आहे.
बर.
म्हणून शिवसुद्धा स्त्री शक्तीकडे बोट दाखवतो, कारण स्त्री शक्तीचा सपोर्ट घेतल्याशिवाय आपल्याला, म्हणून तो अर्धनाटी नरेश्वर आहे. सॉरी,
अर्धनारी नटेश्वर.
येस. बघा, माझी सुद्धा बोबडी वळते ह्या विषय घेताना, चांगल्या चांगल्याची वळते. म्हणून प्रत्येकाने लीन दीन होऊन नतमस्तक होऊन साष्टांग दंडवत नमस्कार नाही तर साधना मार्गामध्ये जेव्हा आपण उपासना मार्गात शिरतो, सर्वात महत्त्वाचं मौनम सर्व साधनम.
बर.
कमीत कमी बोलणं, एकतर आसन आलं, दुसरं वेळ तीच ठेवायची, तिसरी गोष्ट रोजची, कारण त्याच वेळेस तुमची फ्रिक्वेन्सी तयार होईल ना.
रोजची. बर.
म्हणजे ज्या वेळेस तुम्ही कॉल करायला घ्याल त्यावेळेस तुमचा कॉल तर लागला पाहिजे ना, नेटवर्क पाहिजे ना.
बरोबर.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही 90 डिग्रीमध्ये बसून जो देवता, एकच देवता घ्या, कारण शेवटी सगळ्या नद्या समुद्राला मिळतात, परंतु अगोदर जिथं आहोत त्या झरण्यावर जाणं गरजेचं आहे ना आपल्याला.
हम्म. बर. बरोबर.
म्हणून ज्या देवतेविषयी तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, प्रगाढ श्रद्धा असेल, त्या देवतेला तुम्ही सपोर्ट घेऊ शकता. बाकी नंतर ज्या तुम्हाला घ्यायच्या आहेत साधना मार्ग, ते गुरु परंपरेत आणि गुरु मार्गदर्शनाखाली तुम्ही वेगवेगळे करू शकता. सामान्य माणूस फक्त एकच की स्वतःचं प्रोटेक्शन, स्वतःचं मार्गदर्शन आणि स्वतःचं निर्णय क्षमता या वाढल्या की सगळ्या मार्ग मिळतात तुम्हाला.
बरोबर. आता जर का जे सामान्य लोक आहेत, ते आता शक्यतो एकतर गायत्री मंत्र म्हणतात किंवा हनुमान चालीसा म्हणतात.
बरोबर? बरोबर.
आता यामध्ये पण असं आहे की एक हनुमान चालीसा एक जी आहे ती सिद्ध कशी केली जाते किंवा गायत्री मंत्र सिद्ध करणे म्हणजे काय? आता हे एक डिफरन्स झाला की सिद्ध मंत्र करणे काय आणि नॉर्मल मंत्र काय? तर याचा काय फायदा होतो? किंवा तो सिद्ध कसा करायचा?
नॉर्मल मंत्र हा निष्काम भावासाठी केला जातो, ऊर्जा क्रिएट करण्यासाठी.
हं.
पण सिद्ध करण्यामागची एक प्रोसेस अशी असते की आपल्याला काहीतरी त्याचा उपयोग करायचा असतो आणि सिद्ध करण्यासाठी नियम असतात. जसं गायत्रीचं पुनश्चरण असतं, गायत्रीचे जे जसं गुळवणी महाराजांची परंपरा आहे त्यांच्याकडूनच एक शक्तिपात दीक्षा घ्यायला लागतात.
चालत आलेलं.
गायत्री ही पुस्तकातून किंवा तुमच्या गायत्री मंत्र तसा मोठा आहे, परंतु प्रत्येक देवतेचे गायत्री मंत्र वेगळा आहे.
वेगवेगळं.
परंतु ओम भूर्भुव स्वः बाकीचा मंत्र, बाकी सगळा मी म्हणत नाही.
हं, हं. हं.
हा एक मंत्र प्रचलित आहे की त्याचा अर्थ होतो की या ब्रह्मांडाची जो ऊर्जा आहे तो माझ्यात यावी बुवा, असं त्याच्या मागची एक साधारण भावना आहे. आणि गायत्रीची एक ऊर्जा इतकी क्रिएट होत असते की एक आपल्या याच्यात महान साधक आहे, मी नाव मुद्दाम घेत नाही, तुम्ही पुस्तकं वाचू शकता. त्यांनी एका साधकाला गायत्रीची ऊर्जा काय आहे तर हातात एक बल्ब धरून, वायर हातात धरून तो बल्ब पेटून दाखवला होता. तर म्हणे बाळा ही 100 आहे ना, 1 लाख व्होल्टेज त्या साधकामध्ये तयार होऊ शकतो, इतकी मोठी ऊर्जा गायत्रीची साधना.
हं.
विषय निघालाच म्हणून सांगतो की मी माझ्या तरुण काळात 16 ते 23 वर्षाच्या पिरियडमध्ये गायत्रीचे पुनश्चरण केले होते. त्यावेळेस मी मानस पूजा करायचो.
बरं.
मानस पूजेमध्ये गायत्री मंत्र म्हणत असताना चांद्रायण तप केलं होतं.
हं.
म्हणजे पौर्णिमापासून अमावस्येपर्यंत अन्नाचा कण कमी करत जायचा. म्हणजे एक पोळी खाल्ली तर दुसऱ्या दिवशी अर्धी, नंतर चतकोर, मग चतकोरचा अजून, शेवटी मग एक घास खायवर फक्त.
बापरे! आयुष्य.
पण ज्यावेळेस मी माझ्या मानस पूजेनी गायत्रीला धारण करून नैवेद्य दाखवला, त्यावेळेस आईने जो स्वयंपाक केला होता तर 12 पोळ्या, एक अर्धा पावशेरचा भात, एक भाजीचं पातेलं तिने वाढल्यानंतर मी फक्त माझं गायत्रीचं नैवेद्याचं ताट हे नंतर मी अन्न म्हणून ग्रहण करायचो, ते ठेवायला लावलं.
बरं.
आणि गायत्रीला नैवेद्य मी स्वतः देत असताना हा माझा वैयक्तिक अनुभव, याला तुम्ही काहीही समजा, आता हा मी अनुभव घेतल्यामुळे मी तुम्हाला सांगतो.
हं. हं.
2 पोळ्या आयुष्यात त्याच्यावर मी खाल्ल्या नाही, पण ज्या वेळेस मानस पूजेने गायत्रीला मी नैवेद्य देत होतो मी स्वतः, त्यावेळेस 12 पोळ्या संपूर्ण भात, तो वरण, ती भाजी संपूर्ण टाकली होती.
बापरे!
तरीही 10 मिनिटानंतर मी नॉर्मल माझं त्या नैवेद्याचं जेवण जेवलो. हा माझा वैयक्तिक अनुभव.
बापरे!
हा सिद्धीचा प्रकार. मग त्यावेळेस मग हुशाऱ्या थोड्याशा, मग काय करायचं, मग अहंकार येतो, मग काय पाऊस पाडायचा, पाऊस बंद करायचा, हे प्रयोग चालू झाले.
बापरे!
त्याच्यानंतर तुम्ही आल्यानंतर मनात काय चाललंय, तुम्हाला काय हवंय, हे प्रयोग चालू झाले. याच्याने ऊर्जा क्षीण झाली आणि मी गेलो होतो संन्यास घ्यायला. तिथून मला एका चांगल्या गुरूंकडून म्हटलं की बाबा तू संसारात जा, तुझा पिंड याच्यात नाहीये. मी घरी आल्यानंतर बरेचसे दिवस पण त्याच्यातून मी शाबर साधनेतून भूतसिद्धी करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्यासमोर येतच नव्हतं. मग मला गुरूंनी सांगितलं, भाऊ तुम्ही तर गायत्री साधना केली, तर गायत्री साधनेचा एक आउटपुट असं आहे की तुमच्यात ब्रह्मराक्षस सुद्धा जवळ येत नाही.
बापरे!
बरं.
बापरे!
म्हणजे जर हे म्हणत असाल ना की ब्रह्मराक्षस, ब्रह्मराक्षस म्हणजे काय, किंवा ब्रह्मसंबंध म्हणतो आपण.
संबंध.
म्हणजे जर माझा अपघाती मृत्यू झाला, मी मंत्रतंत्राचा जाणकार आहे, पुरोहित्य जाणतो, ब्राह्मण व्यक्ती हा जर अपघाती किंवा अगोदरच वारला तर तो ब्रह्मसंबंध होतो, कारण त्याला जनरल नॉलेज भरपूर असतं ना, कारण तो जाणकार असतो मंत्रतंत्र सगळंच, मग तो ब्रह्मसंबंध होतो.
हं.
मग त्याला त्याच्याकडून काम करून घेणं किंवा तो ज्याला त्रास देतो तिथून घालवणं अवघड असतं. मग तो एखाद्या देवतेचा सिद्ध महापुरुष असायला लागतो.
बापरे!
हा फार मोठा विषयांतर झाला. आणि तुम्ही गायत्री, दुसरं काय विचारलं होतं सर?
हनुमान चालीसा.
अ, स अ, हे यातलं सिद्ध कसं केले जातात आणि हे नॉर्मली मंत्र आणि सिद्ध मंत्र यात फरक काय असतो?
हनुमान चालीसा. हा बरोबर बरोबर. आता हनुमान चालीसा नॉर्मली आपण जेव्हा वाचतो ना त्यावेळेस हनुमानापर्यंत एक स्तुती पोचते, हनुमाना त्यांचं. पण असं म्हटलेलं आहे त्याच्यात की जो ते वाचतो तुम्हाला भूत प्रेत हे सुद्धा येऊ शकत नाही, त्याच्यात लिहिलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही संकल्प करून त्याच दिवशी एक ऐवजी 8 हनुमान चालीसा वाचण्याचा संकल्प करतात, ती हनुमान चालीसा सिद्ध होते. आणि त्याच्यानंतर हे सांगणं उचित नाही तरी सांगतो, ज्यावेळेस आपण मंत्र सिद्ध करतो, फॉर एक्झाम्पल मी एक मंत्र सिद्ध केलेला आहे, हनुमान चालीसा सिद्ध केलेला आहे, तुम्ही माझ्याकडे याचक म्हणून आलात की बाबा विश्वजित किंवा ओंकार एक याचना घेऊन आलेले, मग मी त्या देवतेला सांगतो की माझं थोडंसं पुण्यकर्मानुसार तुम्ही त्या व्यक्तीचं हे काम करा. म्हणजे मग तो सिद्ध मंत्र तो सिद्ध झाल्यानंतर त्याच्यासाठी काम करायला लागतं.
पण माझं पुण्य ते कमी होणार का?
ऑब्व्हियसली माझ्या बँक बॅलन्समधूनच खर्च होणार ना. पण मग आम्ही काय करतो, तुमच्याकडून जी दक्षिणा घेतो किंवा थोडंसं खर्च करायला लावतो, त्याच्यातून नैवेद्य आणि होम करतो.
बरं.
त्या होममधून ओंकारकडून हे तुमच्याकडे नैवेद्य हा त्याचा भाग एक, कारण हवन आपल्या याच्यात एक पुण्यकर्म वाढवण्यासाठी एक शास्त्रात लिहिलेलं आहे ना, दुसऱ्यांना खाऊ घालणे, दिवा पेटवणे, हे हवनमध्येच मोडतो.
बरोबर. प्रत्यक्ष दिसणारा देव म्हणजे अग्नी.
अग्नी हे माध्यम आहे सर.
बरोबर.
अग्नीत ज्यावेळेस आहुती टाकतो त्यावेळेस त्याची जी सूक्ष्म तयार होतं त्या देवतेपर्यंत आपण पोहोचवतो आणि त्यालाही संकल्पच लागतो की आपण कोणाला.
बरोबर. बरं.
अजून एक सांगतो की ज्यावेळेस तुम्ही आहुती देतात, कारण मंत्र सिद्ध होताना हवनही करायला लागतं आणि ज्यावेळेस आम्ही हवन करायला बसतो तर त्या अग्नीचा जर फोटो काढला तर ज्या देवतेच्या नावाने तुम्ही आहुती टाकाल त्याचं प्रारूप स्वरूप त्याच्या तयार व्हायला हवं ज्वालांमध्ये, तरच ते सिद्ध झालं असं समजायचं.
बरं. ते ज्वालांमध्ये. बापरे!
हे थोतांड किंवा मनोभूमिका किंवा कल्पना नाहीये, ॲक्च्युली हे घडतं आणि हे तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकता. मी काही गोष्टी अशा सांगतोय की जर तुम्हाला काही सांगितलेलं नसेल तर बिनधास्त कमेंट करा. देवतेशी बोलायचं कसं, काय करायचं, अरे तुम्ही एक पाऊल तर चाला त्या दिशेने, ते बसलेलेच आहे तुमच्यासाठी.
हं. हं.
मुळात ईश्वरी स्वरूपच मानव भूमिकेवर अवलंबून आहे. तो म्हणत नाही माझी पूजापाठ करा तुम्ही, काहीही नडलेलं नाही. ज्यावेळेस एखादं झाड लावलं ना तर थोडं मोठं होऊ द्या, तुम्ही पाणी टाका नका टाकू, ते वृक्ष होतच.
होतच.
तशी तुमची साधना आहे, ज्या देवतेची तुम्ही साधना करता त्या देवता तुमच्या प्रती आकर्षित व्हायला पण नियम आहे ना, 12 तासाचा आपला आहे बरोबर, परंतु आपल्या डायमेन्शन सोडलं ना दुसऱ्या डायमेन्शनमध्ये वेगळं असतं.
बरं.
मग देवता लवकर शरीर का जात नाही सोडून? ह्या पृथ्वीतलावर तुम्हाला 100च वर्ष दिलेले आहेत, दुसऱ्या डायमेन्शनमध्ये तुमचा एक क्षण म्हणजे 100 वर्ष असतो. अजून दुसऱ्या ह्याच्यात गेलं तर त्या 1000 वर्षाचा एक क्षण असतो, अजून लाख वर्षाचा एक क्षण. हे डायमेन्शन्स आहेत. म्हणून ध्रुव प्रल्हादाचं एक स्थान देऊन टाकलेले आहे. त्याच्या ज्यावेळेस भक्तिभावाने विष्णू प्रसन्न झाले, ठीक आहे म्हणे मला
हं.
ध्रुव.
माझं वेगळं, तर ध्रुव प्रदेश वेगळा आहे, ध्रुवचा तारा दिसतो ना, सायन्सने शोधलंय.
बरोबर.
हं.
मग हे डायमंड आपण सहज म्हणतो बघा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक
हं.
हं.
म्हणजे कोण? आपण अनंत कोटी म्हणजे ओळखलं का? आपण तर एकच ब्रह्मांडामध्ये फिरतोय आणि त्याच्याविषयी आपल्याला माहिती नाही, आणि त्याच्यातही आपण थोतांडच निम्म म्हणतोय. बरेचसे लोक अरे कोणी पाहिलं, आणि एक नॉर्मल व्यक्तीच्या तोंडी असतं कोणी बघितलं, मेल्यावर काय होतं, मेल्यावरच तुमचं कर्म ठरवतं तुमचं काय व्हायचं ते.
हं. हं. खरी गोष्ट आहे.
हे चक्र आहेत ना, जर एखाद्या माणसाचा सांगून ठेवतो नीट ऐका, प्राण सुटताना युरिन आणि टट्टी बाहेर आली ना, लॅट्रिन, समजायचं तो नरकात गेलाय. हे साधारण शब्द आहे, याचं कारण ते द्वारच आहेत मुळात.
बरोबर.
ज्याची नॉर्मल योगी समाधी लावतो, शांभवी मुद्रा घेतो.
हं.
आता माझं दिसतंय पण शांभवी मुद्रा लावत असताना पूर्ण डोळे मागे जातात आणि तुमचं आतलं शास्त्रामधलं अमृत टपकतं ते
बापरे!
हं.
टाळूमध्ये. ज्यावेळेस तुम्ही ध्यान करायला लागतात ना त्यावेळेस तुमच्या मुद्रा ॲटोमॅटिक होतात. गायत्री साधनेमध्ये जर तुम्ही सरेंडर झालात तर हटयोग सुद्धा ॲटोमॅटिक होतात, 3 बंध ॲटोमॅटिक लागतात, खेचरी ॲटोमॅटिक लागतात, सगळं ॲटोमॅटिक होते. कारण तुमचा रिमोट तिकडे असतो त्या देवतेकडे, ती तुमच्या शरीराकडून करून घेत असते.
बापरे!
आपल्या हातात काहीही नाही सर. असं काय आहे सर की तुमच्यातून काहीतरी निघून जातं आणि डॉक्टर म्हणतात सॉरी, हे मेली आहे. समाधी लावणारा व्यक्ती जिवंत असतो आणि डॉक्टरनी चेक केलेलं असतं की तो मेलेला मृत पाहतो, हे माहिती आहे. समाधी ही शस्त्रात आपला प्राण नेऊन ठेवण्याची एक प्रक्रिया आहे. आणि मित्रांनो, श्वास हे मोजून दिलेले आहे. तुम्हाला किती वर्ष जगायचं हे ठरवा तुम्ही. जर तुम्ही वर्षातून एकदा श्वास घ्यायला शिकला की तुम्ही अमर. अमर म्हणजे तुम्ही म्हणाल तेव्हा तुमचं शरीर सोडू शकतं.
वर्षातून एक श्वास म्हणजे कळलं नाही.
वर्षभर समाधी लावायची.
बर.
समाधी लावली की श्वास बंद.
बर.
समाधी परत तुम्ही आलात परत की समाधीची अवस्थेतून बाहेर ते श्वास चालू. आता तुम्ही जर मिनिटाला 60 श्वास घेत असाल तर मी फक्त 15च घेतो ठरवून ते पण.
काय बोलता?
हो, तू कळणार म्हणजे असं असतं की त्याला भान ठेवायला लागतं.
कळणार कसं पण?
आणि नॉर्मली सांगतो की साधक होत असताना श्वास पूर्ण घ्यावा लागतो. तुम्ही साधक गायकीचे असाल, नाही तर अभिनयाचे असाल, नाही तर अजून असाल, श्वास हा बेंबीच्या देठापर्यंत न्यायचा असतो.
बरोबर.
म्हणजे म्हणून माझं पोट मागे पुढे होताना दिसतं, तुमचे खांदे वर होतात सगळ्यांचे. श्वास खांद्यांपर्यंत नसतो. श्वास हा पूर्ण घेतला, आता ते दाखवत नाही, हा थांबवलाय, मी श्वास घेतच नाही मुळात, तुमच्यात बोलतोय आहे तरी. आत्ताशी फक्त कुंभक रेचक म्हणतात त्याला, हा सोडलेला आहे. झाला एकच श्वास. मोजा ना किती मिनिटं याच्यात तुम्ही 5 श्वास घेऊन झाले माझ्या याच्यात. आता हा श्वास चालू, मी एकच घेतलाय आत्ताशी, 2च घेतले.
नाही नाही, मी पण थांबवला होता ना.
नाही, थांबवलं म्हणजे आता याला हटयोग पण म्हणतो आपण.
<laughs>
म्हणून श्वास कमीत कमी घ्यायचे. म्हणून जो कामुक पुरुष असतो, कामुक विचार असतात, त्याचे श्वास जास्त असतात. संसारी माणूस तुम्हाला माहिती आहे, कामशास्त्र करत असताना तुम्ही श्वास उश्वास भात्याप्रमाणे चालतात, त्या टायमाला दिवसभराचे श्वास. म्हणून सगळं नॉर्मल करायचं मित्रांनो. साधक होण्यासाठी तुम्हाला नॉर्मल होणं गरजेचं आहे. म्हणून ब्रह्मचार्य पाळायला लागतं. आता विचार करा मग.
तो पण महत्वाचा मुद्दा आहे.
हो. आणि मुळात ना आपलं संस्कारिक गुरुकुल पद्धतीचं जे शिक्षण होतं ना सर, त्यात ह्या गोष्टी शिकवल्या जायच्या. त्या वेळेस कामशास्त्र हे तुम्हाला 13व्या 12व्या वर्षापासूनच शिकवलं जायचं.
बरोबर.
आता सगळं झाकून ठेवल्यामुळे ना तुमची क्युरियासिटी वाढली आणि तुम्ही त्याचं चुकीचं घेतात.
करेक्ट.
जसं लाईट धरायची नाहीये, वापरायची, तसं शास्त्र हे वापरायचं आहे.
बरोबर. बरोबर. आपला पूर्वीच्या काळापासून कामसूत्र हा विषय चालत आलेलाच आहे. त्याच्यावरती ग्रंथ पण आहेत ऋषींनी लिहिलेले भरपूर.
100%. हो
पण तेच आता झालेलं आहे की ही गोष्ट चर्चा करायची नाही घरात किंवा लहान मुलांसमोर बोलायची नाही ही गोष्ट.
हो, बरोबर.
त्यानेच गैरसमज आणि बाकीचे प्रकार घडतात आजकाल.
हो. तुम्ही म्हणाल अचानक कामशास्त्र का घेतला? तर कामशास्त्राचं नॉलेज नसल्यामुळे मच्छिंद्रनाथांना राजाच्या शरीरात प्रवेश करून त्याचा अनुभव घ्यायला जावं लागलं होतं. नवनाथ भक्तिसार वाचा, त्याच्यात सेपरेट टॉपिक आहे, त्याच्यातून त्यांना 2 मुलं पण झालेत.
हां, म्हणून हा कामशास्त्र घ्यायला लागतं. कामशास्त्र, not a काम. शास्त्रानुसार काम केलं तर तुमची उत्पत्ती सुद्धा. मित्रांनो, आज नवीन एक टॉपिक असा घेऊ की जर तुम्हाला तिसरी उत्पत्ती लग्नानंतर करायची असेल तर प्रचंड ताकदीची. मुळात परमेश्वराने आपल्याला तिसरी उत्पत्तीसाठी मानवी शरीर दिलेलं आहे आणि तुम्हाला मोक्ष मिळवता यावं म्हणून तुमचा हा प्रवास आहे. त्याच्यातून तुम्ही भरकटत जाऊन आपल्याला जे शिक्षण पद्धती आली ती पुस्तकी आली, त्यामुळे या शास्त्राचं ज्ञान नसल्यामुळे आपण फक्त पॅकेज 1 लाखाचं, 2 लाखाचं, 3 लाखाचं, 14 लाखाचं, 50 लाखाचं पॅकेज. पण आज कुंभमेळ्यामध्ये कोण कोण आले बघा. ॲपलवाले कुंभमेळ्यात फिरतोय आणि आपण ॲपल फोन घेण्यासाठी नोकरी करतोय.
हो. करेक्ट.
याला म्हणतात पृथ्वी गोल आहे म्हणून.
बिल गेट्सची बायको आता कुंभमेळ्यात आहे.
येस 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 येस. बघा, आपलं भारतीय नेचर, साधना आणि साधना पद्धती. का हो एवढे साधू अचानक कसं काय प्रकट होतात, कुठे जातात?
मला एक प्रश्न विचारायचा होता की आता जसं की आपलं बोलणं चाललंय की आपल्या संस्कृतीबद्दल, तर आपल्या संस्कृतीबद्दल म्हणजे आपल्या भारतावर ॲक्च्युली आक्रमणं झाली आधीच्या काळामध्ये, मग ती संस्कृतीवर पण झाली.
येस, बरोबर,
जसं की आत्ता आपण बघतो की आपल्या आपल्यामध्येच अंधश्रद्धा भरपूर आहेत की बाबा एक हिंदू असेल तर तो एक मानतो किंवा दुसऱ्याला तो म्हणतो की बाबा हे काही तथ्य नाही आहे, तू नको मानू.
खरं.
तर नक्की तुम्हाला काय वाटतं की हिंदू म्हणून किंवा आपण एक भारतीय आपल्या संस्कृतीचा वारसा म्हणून आपण काय जपलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे आत्ताच्या या कंडिशनला?
फार चांगला प्रश्न आहे. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की तुम्ही ना डोळे बंद करून कुणावर विश्वास नका ठेवू. मुळात जात, धर्म आणि पंथ हे एक साचेबद्धता असते. मी लहान होतो ना, मी हिंदू धर्मात जन्माला आल्यामुळे मला त्याच्यातून अभ्यास, परंतु नाथपंथात शाबरी मंत्र मला मिळालेत ना, त्याच्यात बारबरी मंत्र आल्यामुळे त्याच्यात जवळजवळ 60% मंत्र हे मुसलमानी पद्धतीने ॲक्च्युली, आणि त्याच्यात नियम पण आहे की मांसाहार वर्ज्यच आहे. त्या मंत्रांसाठी सुद्धा त्याच्यात नैवेद्य काय आहे तर ते बत्तासे, शिरणी, गोड गोड हलवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या येणाऱ्या जे जनरेशन आहे त्यांना हे मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. पुस्तकी नॉलेजमुळे तुम्ही नोकरी करून पैसा मिळवू शकता सर, परंतु स्वतःचा आत्मविश्वास, मग आत्महत्या का वाढतात? बरेचसे आता IT वाले बाबा तर कुंभमेळ्यात महान गाजतायत, त्यांचं सांगणं हे सगळ्यांना समजतंय का?
IIT बाबा.
अरे बघा ना, तो व्यक्ती हसतोय, कायम हसतोय, लहान मुलासारखा आहे, त्या आनंदात जगतोय ना तो.
हं, हं.
बरोबर.
आणि ह्या आनंदासाठी आपण अलिबागच्या समुद्रावर जातो, गार्डनमध्ये फिरायला जातो, तमाशा बघतो, पिक्चर बघतो, बघा ना, हरकत नाही, सगळा आनंद घ्यायलाच हवा.
खरी गोष्ट आहे.
परंतु आतमध्ये उतरतो का? आता मूळ पहिल्या मुद्द्यावर येऊ. साधना का करायची आहे की आपण अंतर्मुखी व्हायचंय, की ह्या डोळ्यांना जे आवड त्याच्या सवडीने, म्हणजे आपली बुद्धी काय सांगतो, अरे चांगले चांगले बघ बा, म्हणजे सुंदर कपड्यात मुलगी चालली तरी बघतो का, त्या मुलीमध्ये ऊर्जा नाही बघत आपण.
बरोबर.
आपल्याला साधना काय शिकवते की आपल्याला दुर्गापूजा शिकवतात, पण त्या दुर्गेच्या प्रारूप जी मुलगी आहे त्यांच्यावर बलात्कार पण का होतात? हेच संस्कारक्षम शिक्षण झालं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तेव्हा तुमचं विचार आचार बदलतील. कारण ज्या समाजात आपण वावरतोय, वाढतोय, यूट्यूबच्या माध्यमातून बघा ना तुम्ही, तुम्हाला काय बघायचं याची गरज नाही. तुम्ही फक्त गुगलला एखादी चर्चा करा तर तुमच्या त्या ॲड तुमच्या बरोबर येतात. मग साधना करताना तुम्ही हे विषय घेता का, podcast चे विषय किंवा काय, आणि बरेचसे गोष्टी हे आम्ही सुद्धा तुम्हाला सांगायला तयार आहोत, परंतु तुम्हालाही भूक आहे की नाही हे, कारण एक गुरु शिष्यामध्ये काय बघतो तर मुळात तुला ती भूक आहे का आणि तुझं सातत्य टिकेल का, आणि मुळात ते हे तू चुकीचं आणि बरोबर.
बरोबर.
जर मला वाटलं ॲज अ गुरु म्हणून की याचं तू दुष्परिणाम म्हणून, म्हणजे तुला जर एखादी साधना दिली, हे बघा एखादा मंत्र सिद्ध होणं म्हणजे लाईट तुमच्या घरापर्यंत पोहोचवणं, मग तुम्ही घरात आणून एखाद्याला करंट देऊन मारायच्या उद्देशाने केलं तरी ती काम करेलच ना. तेच ओव्हनमध्ये अन्न शिजून खाऊ घालण्यासाठी कराल, तेच वेगवेगळ्या फॅन लागेल, फ्रीज लागेल, जे काय असेल, म्हणजे ऊर्जा एकच, तुमच्या कामाच्या पद्धतीत तिचा वापर बदलतो.
बरोबर.
म्हणून गुरु एक शिष्याला त्याचं मनोभूमिका, आचार विचार एक परीक्षा पाहूनच तुम्हाला ते देत असतो. म्हणून सातत्य आणि कंटिन्युटी प्रवास आणि एक उद्देश तुमचा निर्मळ असला पाहिजे की आपल्याला समाजाचा उद्धार पण करायचा असतो, समाजात शिक्षित करणं गरजेचं असतं. आणि एक आपण घरात आई, वडील, बहीण, भाऊ, बायको यामध्ये वावरत असताना मग घरात वितुष्ट काय येतो, भाऊ भावांमध्ये पटत नाहीये, कारण एक भावाला पटतच, एक भावाला पटतच नाही. मित्रांनो, मी साधना मार्गात येत असताना मुळात माझ्या वडिलांनीच मला हे म्हटलं होतं की हा काय प्रताप चाललाय तुझा, तू काय शिकतोय.
बापरे!
त्यांनी मला नाकारलंय, घराच्या बाहेर सुद्धा त्याच्यामुळे काढलं होतं.
बापरे!
परंतु एक साधक म्हणून एक परीक्षा असते, तुम्हाला ऊर्जायुक्त व्हायचं आहे, ऊर्जामुक्त नाही. म्हणून ऊर्जा क्रिएट करायला शिका आणि ती वापरायलाही शिका, समाजासाठी, आपल्यासाठी आणि चांगल्या कार्यासाठी.